भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची स्थानीय नेहरू मैदानामध्ये 21 जून रोजी भव्य जाहीर सभा होणार आहे. या सभास्थळाची खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पाहणी करीत आवश्यक त्या सूचना संबंधितांना केल्या. केंद्रामधील मोदी सरकारच्या कार्यकाळाला 9 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्याच्या निमित्ताने भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे 21 जून रोजी अमरावतीला येत आहेत. महापालिकेच्या नेहरू मैदानावर त्यांची सायंकाळी 5 वाजता जाहीर सभा होणार आहे. यावेळी मोदी अभियान संयोजक आमदार प्रवीण दरेकर, वर्धा लोकसभा क्षेत्राचे खासदार रामदास तडस, भाजपा Vidarbha संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांची या सभेला विशेष उपस्थिती राहणार आहे. त्यानिमित्त नेहरू मैदानामध्ये सभेसाठीच्या व्यासपीठाची बांधणी करण्यात येत आहे. सभेसाठी येणाऱ्या नागरिकांची आसन व्यवस्था केली जात आहे. या संपूर्ण सभास्थळाची पाहणी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केली. सभास्थळी असलेल्या व्यासपीठासह पार्किंगची व्यवस्था, सभेला येणाऱ्या नागरिकांसाठी आवश्यक त्या सोयी सुविधा आदीची त्यांनी पाहणी केली. तसेच आवश्यक त्या सूचना संबंधितांना केल्या. यावेळी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष किरण पातुरकर, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, सरचिटणीस प्रवीण तायडे, मंगेश खोंडे, नितीन गुडधे, गोपाल चंदन, सोपान गुडधे यांच्यासह अन्य उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.